नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decisions या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्या समोर दिल्ली उच्च न्यायालयाचा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेऊन आलेलो आहे. या निर्णयामुळे संपत्तीमध्ये होणारे वाद, विशेषतः वडिलांच्या मृत्यूनंतर आईच्या नावावर जर संपत्ती झाली असेल तर त्या संपत्तीमध्ये मुलांचा वारसाहक्क असतो काय आणि असल्यास किती, या संबंधीचा एक वाद दिल्ली उच्च न्यायालयाकडे नुकताच गेला होता. त्याच्या संबंधीचा जो एक निर्णय दिल्ली उच्च न्यायालयाने दिला आहे तो अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला नेमकं कळेल की अशा पद्धतीने जर संपत्तीचे वाद तुमच्या घरामध्ये निर्माण झाले तर त्याला काय उत्तर असू शकतं ते. चला तर बघूया मित्रांनो नेमकं काय सांगितलंय दिल्ली उच्च न्यायालयाने. परंतु तत्पूर्वी मित्रांनो, ज्यांनी कोणी अजूनही माझा हा Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision हा यूट्यूब चॅनेल जर सबस्क्राईब केला नसेल तर त्यांनी हा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन दाबावा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ यापुढेही पाहायला मिळतील. तर मित्रांनो, दिल्ली उच्च न्यायालयाने असं सांगितलेलं आहे की हिंदू स्त्री जिला स्वतःचे उत्पन्न नाही व जी आयुष्यभर पतीच्या बरोबर राहिलेली आहे आणि ती पतीच्या मृत्यूनंतर पतीच्या संपत्ती पतीने तिला इच्छापत्र करून संपत्ती दिलेली आहे, ती त्या संपत्तीचा उपभोग घेऊ शकते, परंतु तिला त्या संपत्तीवर तिचा एकटीचा मालकी अधिकार मिळू शकत नाही. लक्षात घ्या काय सांगितलेलं आहे की इच्छापत्राद्वारे पतीने मृत्यूनंतर जर पत्नीला संपत्ती दिली असेल तर त्या संपत्तीवर तिचा एकटीचा अधिकार असू शकत नाही. नेमकं काय म्हटलंय खटल्यामध्ये, चला तर बघूयात. तर मित्रांनो, झालं असं की पतीने त्याच्या मृत्यूनंतर इच्छापत्राद्वारे आपल्या पत्नीला जर संपत्ती दिली असेल तर पत्नीला आर्थिकदृष्ट्या संरक्षण मिळण्याची ती एक व्यवस्था आहे, ती एक हमी आहे आणि ती हमी आणि ती व्यवस्था हिंदू कायद्याने केली आहे, असे न्यायमूर्ती प्रतिभा सिंग यांनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये म्हटलेलं आहे. हिंदू कायद्यातील तरतुदींमुळे विधवा हिंदू स्त्रीला मुलांच्या दयेवर पतीच्या मृत्यूनंतर जगण्याची गरज राहत नाही, हाच तो महत्त्वाचा मुद्दा न्यायमूर्ती प्रतिभा सिंग दिल्ली उच्च न्यायालय यांनी सांगितलेला आहे. या परिस्थितीत मिळालेल्या संपत्तीचा उपभोग घेण्याचे संपूर्ण अधिकार या खटल्यामध्ये तिला प्राप्त होतात, परंतु त्या संपत्तीतून मिळणाऱ्या उत्पन्नावर देखील तिचा पूर्ण अधिकार असतो, परंतु तो अधिकार तिला तिच्या हयातीमध्येच मिळालेला आहे, असं या खटल्यामध्ये न्यायमूर्ती प्रतिभा सिंग यांनी सांगितलेलं आहे. परंतु या खटल्यामध्ये त्यांनी पुढे जाऊन असंही सांगितलं की याचा अर्थ ती संपत्ती तिला पोटगीच्या अधिकारातच मिळालेली आहे असे नव्हे, तर त्यावर तिला संपूर्ण मालकी हक्काचे अधिकार मात्र मिळत नाहीत आणि ही संपत्ती तिला फक्त पोटगीचा अधिकारापोटीच मिळालेली आहे, असं या खटल्यात त्यांनी सांगितलं. 1989ला पित्याच्या मृत्यूनंतर संपत्तीच्या वाटणीच्या वादामध्ये मुलांनी हा खटला दिल्ली उच्च न्यायालयात नेला होता आणि ह्या खटल्यामध्ये केलेली ही सगळी विधानं आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे ही जी वरची सगळ्या विधानांना या खटल्याची पार्श्वभूमी आहे, ही सरसकट विधानं नाहीत, ही कृपा करून लक्षात ठेवा. मित्रांनो, झालं असं की पित्याने मृत्यूपूर्वी इच्छापत्र करून आपली सर्व संपत्ती आपल्या पत्नीच्या नावे केली होती आणि पत्नीच्या नावे केल्यानंतर कालांतराने त्या पत्नीचंही निधन झालं आणि पत्नीचं निधन झाल्यानंतर जी मुलं होती त्या मुलांमध्ये संपत्तीच्या वाटणीविषयी वाद निर्माण झाले होते आणि त्या मुलांनी वाटणी मागितली होती आणि ती वाटणी मागण्यासाठी ती मुलं ट्रायल कोर्टामध्ये गेली होती. तर त्यावेळेला मित्रांनो एक लक्षात घ्या, 1989 साली पतीचं निधन झालेलं आहे, पतीने इच्छापत्र केलेलं आहे आणि त्याच्या मागे त्याची पत्नी हयात आहे आणि ह्या पत्नीने आपल्या सगळ्या संपत्तीचं भाडं वसूल करून ते स्वतःच्या अर्थार्जनासाठी, उपजीविकेसाठी ती खर्च करू शकेल असं इच्छापत्रात त्यांनी इच्छा लिहिली होती. त्यांनी इच्छापत्रात पुढे जाऊन असंही लिहिलं होतं की पत्नीला दिलेली जी संपत्ती आहे ती संपत्ती पत्नीच्या मृत्यूनंतर ती संपत्ती त्याच्या आठापैकी फक्त 4च मुलांना जाईल आणि 4 मुलांना मात्र त्या संपत्तीत कोणत्याही पद्धतीने वाटा देण्यात येऊ नये अशी इच्छापत्रात पतीने 1989 साली अट टाकली होती. नंतर ती संपत्ती पत्नीला मिळाली, म्हणजे मुलांच्या आईला मिळाली. कालांतराने त्या आईचाही मृत्यू 2012 साली झाला. आईचा मृत्यू झाल्या झाल्या मित्रांनो मुलांच्या संपत्तीच्या वाटणीसाठी मुलांमध्ये भांडणं सुरू झाली, वाद सुरू झाले आणि ते वाद कोर्टामध्ये गेले आणि पत्नीच्या म्हणजे आईच्या मृत्यूनंतर इच्छापत्रात वडिलांनी ज्या मुलांना संपत्ती नाकारली होती त्या 4 मुलांनी इतर 4 भावांच्या विरुद्ध ज्यांना ती संपत्ती वडिलांनी इच्छापत्रामध्ये दिलेली होती त्यांच्या विरुद्ध ट्रायल कोर्टामध्ये दावा केला आणि 4 मुलांनी, एकूण 8 मुलांचा हा दावा होता, त्यातल्या 4 मुलांना नाकारलं होतं. त्यांनी ज्यांना वडिलांनी इच्छापत्रात संपत्तीचा अधिकार नाकारला होता त्यांनी वाटणी मागितली. पुढे जाऊन मित्रांनो ट्रायल कोर्टामध्ये जेव्हा हा खटला गेला तेव्हा ज्यांना ही संपत्ती मिळाली होती, म्हणजे लक्षात घ्या एकूण 8 मुलं होती, 8पैकी 4 मुलांना संपत्ती देऊ नका असं सांगितलं आणि उरलेल्या 4 द्या असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे ज्यांना संपत्ती ही मिळाली होती त्यांनी ट्रायल कोर्टात असं सांगितलं की आईला इच्छापत्राद्वारे मिळालेली ही संपत्ती ही ती हयात असेपर्यंतच मिळालेली होती, तिचे संपत्तीवरचे अधिकार हे तिच्या हयातीभरापुरतेच होते आणि ते अत्यंत मर्यादित होते आणि तिने तिच्या मृत्यूनंतर इच्छापत्रामध्ये वडिलांनी सांगितल्याप्रमाणे ती आता संपत्ती आम्हाला मिळावी. लक्षात घ्या, तुम्हाला लक्षात असेल की वडिलांनी 8पैकी फक्त 4च मुलांना दिली होती आणि त्या 4 मुलांनी ट्रायल कोर्टामध्ये हा दावा सांगितला. परंतु ट्रायल कोर्टाने मात्र असा निकाल दिला की आईच्या मृत्यूनंतर तिच्या नावे असलेली, वडिलांनी तिला इच्छापत्राद्वारे दिलेली तिच्या नावे असलेली संपत्ती हिंदू वारसाहक्क कायद्यानुसार सगळ्याच्या सगळ्या 8 मुलांमध्ये वाटण्यात यावी. मित्रांनो लक्षात घ्या, वडिलांनी 1989 साली इच्छापत्रामध्ये लिहिलं काय होतं की माझी संपत्ती माझ्या मृत्यूनंतर माझ्या पत्नीला मिळेल, परंतु ती तिला विकता येणार नाही, बक्षीसपत्र देता येणार नाही, कोणाच्याही नावावर करता येणार नाही आणि तिने तिचा उपभोग हयातीमध्ये घ्यावा, भाडं वसूल करावं, उपजीविका करावी, परंतु तिच्या मृत्यूनंतर ती सगळी संपत्ती माझ्या 8पैकी फक्त 4च मुलांना द्यावी आणि 4 मुलांना ती नाकारावी असं लिहिलं होतं. परंतु इथे तर ट्रायल कोर्टाने सांगितलं की आता वडिलांची जी संपत्ती आईला मिळाली होती, आईचाही मृत्यू 2012ला झालाय, तिच्या मृत्यूनंतरची सगळी संपत्ती 8 मुलांमध्ये हिंदू वारसाहक्क कायद्यानुसार वाटण्यात यावी. आता ट्रायल कोर्टाच्या या ऑर्डर विरुद्ध इच्छापत्राद्वारे ज्या 4 मुलांना संपत्ती मिळाली होती ते सगळे नाराज झाले, कारण आधी ती जी संपत्ती फक्त त्या चौघांना मिळाली होती ती आता 8 जणांमध्ये वाटली जाणार होती, म्हणजे त्यांचा वाटा निम्मा झाला होता. प्रत्येकाला 1 चतुर्थांशाऐवजी 1 अष्टमांश वाटा आला होता. साहजिकच ते दिल्ली उच्च न्यायालयामध्ये ट्रायल कोर्टाच्या आदेशाविरुद्ध गेले आणि हे अपील दिल्ली उच्च न्यायालयाने मान्य केलं आणि दिल्ली उच्च न्यायालयाने नमूद केलं की आईने तिला मिळालेल्या संपत्तीचं काही इच्छापत्र केलं नव्हतं आणि तिचा मृत्यू झाला, म्हणजे आईचा मृत्यू झाला तेव्हा तिच्या नावे तिने तिला तिच्या नावावर असलेल्या संपत्तीचं इच्छापत्र नव्हतं. हा झाला पहिला मुद्दा मित्रांनो. दिल्ली उच्च न्यायालयाने पुढे जाऊन असंही म्हटलं की वडिलांच्या विलमध्ये, वडिलांच्या इच्छापत्रामध्ये 8 पैकी कोणत्याही मुलाने किंवा आईने चॅलेंज केलेलं नाही, म्हणजे वडिलांचं जे मृत्यूपत्र होतं त्याला 8पैकी कुठल्याही मुलाने चॅलेंज केलं नव्हतं किंवा आईने चॅलेंज केलं नव्हतं. साहजिकच ह्या 8ही मुलांनी आणि आईने नवऱ्याने जे इच्छापत्र केलं होतं, जी अट टाकली होती ती सगळ्यांना मान्य होती आणि त्या आईलाही मान्य होती आणि नवऱ्याची इच्छा आईला मान्य होते, म्हणूनच आईने स्वतःचं इच्छापत्र केलं नव्हतं आणि इच्छापत्र न करता तिचा मृत्यू झाला होता. तर स्वतःचे मृत्यूपत्र असं न बनवून त्या आईने हे दाखवून दिलेलं आहे की तिला तिच्या नवऱ्याने 8 पैकी 4च मुलांना दिलेले संपत्तीचे अधिकार हे त्या आईलाही मान्य आहे. त्याच्यामुळे आईची इच्छा अशी झालेली आहे की फक्त 4 मुलांमध्ये वाटणी केली जावी आणि 4 मुलांना नाकारली जावी. तर मृत पतीच्या इच्छापत्रामध्ये हे स्पष्ट केलेलं आहे की पत्नीला दिलेल्या संपत्तीचा उपयोग तिने फक्त तिच्या हयातीतच घ्यावा, तिला ती संपत्ती कोणालाही विकण्याचा, बक्षीस देण्याचा किंवा कोणाच्याही नावे करण्याचा अधिकार नाही. म्हणूनच नवऱ्याच्या मृत्यूनंतर ती संपत्तीची पूर्ण मालकीण जरी झाली तरी तिला त्या संपत्तीचे विकण्याचे मात्र अधिकार, हक्क मिळाले नव्हते आणि त्यामुळेच ती पूर्ण तिच्याकडे त्या संपत्तीचा पूर्ण मालकी हक्क होता असं काही आपल्याला म्हणता येत नाही, असं न्यायमूर्ती प्रतिभा सिंग यांनी दिल्ली उच्च न्यायालयाचं म्हटलं होतं.
तसंच मित्रांनो, मृत आईनेही विल न करून संपत्ती, त्याचप्रमाणे मृत आईने संपत्ती न विकूनही आपल्याला आपल्या नवऱ्याची इच्छा ही पवित्र आहे, ही अट आहे, ही मान्य असल्याचंच दाखवून दिलेलं आहे, असंही दिल्ली उच्च न्यायालयाच्या प्रतिभा सिंग यांनी इथे मान्य केलेलं आहे. तर इच्छापत्रामध्ये मृत पतीने टाकलेल्या या अटीमुळे मृत आईला मिळालेली ही संपत्ती तिच्या हयातीपुरतीच होती आणि पतीच्या मृत्यूपूर्वी तिला त्या संपत्तीत अधिकार नव्हता. लक्षात घ्या, आईला पतीच्या मृत्यूपूर्वी त्या संपत्तीत अधिकार नव्हता आणि केवळ आणि केवळ संपत्ती तिला पतीच्या मृत्यूनंतरच मिळाली होती आणि तिला त्या इच्छापत्रामधल्या सगळ्या अटी मान्य होत्या. म्हणूनच ट्रायल कोर्टाने दिलेला आदेश इथे दिल्ली उच्च न्यायालयाच्या प्रतिभा सिंग यांनी फिरवला आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की नवऱ्याने इच्छापत्रामध्ये जी इच्छा व्यक्त केलेली आहे, ज्या चार मुलांना संपत्ती दिलेली आहे त्यांनाच ती संपत्ती देण्यात यावी आणि ज्या चारांना ती नाकारलेली आहे त्यांना मात्र ती अजिबात देता येऊ नये. मित्रांनो, हा आदेश दिल्ली उच्च न्यायालयाने मनमोहन सिंग व इतर विरुद्ध शीतल सिंग व इतर या दाव्यामध्ये केलेला आहे. आपल्याकडे देखील घराघरांच्या मध्ये वडिलांच्या मृत्यूनंतर आईच्या नावावर संपत्ती होते. आईच्या नावावर असलेल्या संपत्तीवर मग मुलं आणि मुली यांचा दावा सुरू होतात, वारसा हक्काअंतर्गत भांडणं सुरू होतात. मला देखील असेच प्रश्न अनेक आलेले आहेत. त्या सर्वांच्यासाठी हा खटला मला वाटतं अतिशय महत्त्वाचा आहे. यामधलं जे तत्व आहे ते लक्षात घ्या की इच्छापत्रामध्ये इच्छापत्रकर्त्याने केलेली अट ही पाळलीच पाहिजे असं दिल्ली उच्च न्यायालयाने सांगितले. हे कृपा करून लक्षात घ्या. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या माहितीच्या व्हिडिओ सकट, अशाच एखाद्या सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयाचा निर्णय घेऊन. धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नाही त्यांना पुन्हा एकदा विनंती की हा चॅनल सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन दाबावा आणि कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट दिल्याव्यात, म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देऊ शकेन.